निवडणुकीत प्रचारात संविधान बचावाच्या घोषणा देणाऱ्या संविधान निर्मात्यांचाच घोर अपमान केला व आपली नीच विकृती प्रकृती महाराष्ट्रासमोर मांडली, असे प्रतिपादन आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी केले. स्थानिक टावर चौकातील भाजप कार्यालयासमोर आज भाजपाच्या वतीने ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी शरद पवार गटांचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात तीव्र निदर्शने करण्यात आली. यावेळी आव्हाडच्या प्रतिमेला जोडे मारत भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी तीव्र संताप व्यक्त केला. जनतेला मूर्ख बनवत केवळ प्रसिद्धीसाठी स्टंट करायचा ही सवय जितेंद्र आव्हाड यांची नेहमीचीच आहे. यापुढे आता हे सहन करण्यात येणार नाही, असे सांगण्यात आले. दलित समाज व सर्व महाराष्ट्राची माफी मागावी व आपल्या सर्व पदाचा राजीनामा द्यावा, अन्यथा भाजपाच्या वतीने आणखी तीव्र आंदोलन छेडू, असा इशाराही यावेळी ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी दिला. या आंदोलनात शरदचंद्र गायके, डॉक्टर एकनाथ पाटील, राजेंद्र धानोकर, विलास काळे, राम मिश्रा, पवन गरड, राज टिकार, राजेश तेलंग, डॉक्टर महेश आखरे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी होते.